हाय नमस्ते, मी अमृता तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचा टाईम झाला, लगेच झाडलोट झाली होती, देवपूजा झाली होती, तर देवा पिवा लावून त्यानंतर लगेच मग भाकरी करायला गेले. संध्याकाळ स्वयंपाकाची घाई होती, लवकर सगळ्यांना भुका लागतात, म्हणजे भूक लागते. गावाकडे कसं लवकर जेवण फिवण करतात, त्याच्यामुळे आम्ही दोघे स्वयंपाक करायला लगेच लागलो. त्यानंतर माझ्या इकडे सगळ्या भाकरी झाल्या बनवून. त्यानंतर लगेच आहे ना भांडी ते आवरले, बेसिंगमधले सगळे भांडे भरून घेतले का तर बाहेर घासायचे भांडे बघा किती पडले होते. इकडे मस्त आपली मेथीची भाजी झालेली आहे इथे. लगेच मग दुसरी व्हायची तयारी चालली. इकडं वाटण वाटलेलं आहे, हिरव्या मिरचीचं वाटण आहे. त्यानंतर लगेच संध्याकाळची भांडी वाटण मस्त अशी साडी घातली होती. गावाकडे मी साड्या बऱ्यापैकी साड्या ड्रेस हे सगळं घालते मी. त्यानंतर भांडी तर मला बाहेर घासायची होती, मग सगळे भांडे घेऊन आले बाहेर. संध्याकाळची माझ जेवणाच्या अगोदरची सगळी भांडी, केवढी मोठी भांडी पडलेत बघितले ना, इतके भांडे पडतात ना, त्यामुळे मुलांना पण खूप भांडे लागतात, म्हणजे जेवण फिवण करायला चमचे प्लेटी हे सगळं मुलं घेतात खेळायला. त्यानंतर भरपूर असे भांडे सगळे पडले होते. नंतर जेवायच्या टायमिंगला मग जेवण झाल्यानंतर खूप भांडे पडतात, त्याच्या अगोदर थोडीफार घासून घेतली सगळी भांडी. आणि बाहेर जरा बरं वाटतं घासायला, जसं आपण किचनवरती बेसिकमध्ये घासतो तसं त्यापेक्षा ना बाहेर एकदम निवांत बसून आपले व्यवस्थितपणे घासून घ्यायचं. त्यानंतर सगळे भांडे माझे घासून आतमध्ये आणले होते. त्यानंतर इकडे बघा आपला स्वयंपाक पण झालेला आहे बऱ्यापैकी. त्यानंतर इकडे मटकीची डाळ केली होती हिरव्या मिरच्याची छानशी, आणि मेथीची भाजी, इकडे भात आणि भाकरी चपात्या हेच होतं. चपात्या सकाळच्या शिल्लक राहिल्या होत्या थोड्याशा, मग ते त्यानंतर लगेच मग माझी कामं लागली होती मी आवरायला. त्यानंतर लगेच सगळ्यांना जेवण करून घेतलं. बाहेर जेवाय बसलो होतो आम्ही सगळेजण हॉलमध्ये किंवा पोर्चमध्ये आम्ही मस्तपैकी बाहेर सगळेजण बसतो, सगळेच असते मग राहणं बाहेर बसायला बरं वाटतं. त्यानंतर माझे सगळे भांडे झाले मांडून लावून मांडणीवरती. ते झाल्यानंतर चला मग बाकीची कामं जेवढी राहिले तेवढे सगळे करायला घेतले. त्याचं जेवण झालेली भांडी बाहेर घासायला चालू होती. त्यानंतर मग लगेच किचन पुसून घेतला, सगळं किचन घासून घेतला का तर तेलकट मळकट खूप असतं, त्याच्यामुळं सगळं मला घासून घ्यायला लागतं. संध्याकाळचं एकदा किचन घासून झालं ना मग सकाळी एकदम फ्रेश वाटतं स्वयंपाक करायला, निवांत किचन फ्री म्हणजे एकदम फ्रेश किचन असतं, मग स्वयंपाक करायचं काही वाटत नाही. त्यानंतर सगळे हे भांडेवरती ठेवून घेतले खिडकीवरती, कट्ट्यावरती जागा आहे भांडे ठेवायला, मग सगळं असं घासून घेतलं व्यवस्थितपणे. तेलकट सांडलेलं असतं किचनवरती ते आपल्याला मग सगळं घासलं म्हणजे एकदम क्लीन दिसतं. बघ कसं दिसतंय किचन, एकदम खूप सुंदर दिसत होता. मस्त असं किचन पिचन क्लीन करून घेतला. त्यानंतर साईडचं राहिलं होतं ते सगळं घासून घेतलं. मग संध्याकाळची काम आवरली म्हणजे एकदम निवांत होतं. सकाळचं स्वयंपाक पण पटपट आवरतो, म्हणजे स्वयंपाक बियपाक लवकर आवरतो सकाळच्या टायमिंगला. नाही तर किचन खराब असला का मग तो आपला मूड पण स्वयंपाकाचा राहतो तसंच, म्हणजे स्वयंपाक करू वाटत नाही आपल्याला. त्याच्यामुळं मग लगेच किचन ते घासून घेतलं. नंतर राहिलं शेवटचं काम म्हणजे बेसिंग. मग ऑलमोस्ट बेसिंग घासून घेत होते मी, सगळं घासून झालं माझं. त्यानंतर मग बघा संध्याकाळचं खूप टाईम झालेला होता, तसं पण गावाकडे लवकर जेवण फिवण करून निवांत झोपतात. तर आमची पण चालली होती तयारी. मग त्यानंतर लगेच बेसिंग घासून घेतलं व्यवस्थितपणे, सगळा किचन पिचन घासून झाल्यानंतर बेसिंग पण घासाय घेतला. त्यानंतर मस्त असं किचन दिसत होतं, घासल्यानंतर खूप सुंदर दिसत होता. तर माझा असा होता दिवस आहे ना, कसा वाटला तुम्हाला? आवडलं तर लाईक कमेंट सबस्क्राईब नक्की करा. भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओ.